नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणीसंदर्भात काल अत्यंत महत्त्वपूर्ण आणि तातडीची बैठक आदरणीय लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब आणि अनुप चव्हाण सर यांच्यामार्फत आयोजित करण्यात आली होती. या बैठकीदरम्यान महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री युवा कार्य सहाय्यक संघटनेचे प्रमुख पदाधिकारी देखील उपस्थित होते. ही बैठक राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूर शहरातील हरिसिंह सभागृहाच्या प्रांगणामध्ये आयोजित करण्यात आली. या बैठकीदरम्यान पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या चक्काजाम आंदोलनासंदर्भात चर्चा झाली. या चर्चेदरम्यान आदरणीय लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब राज्यातील एक लाख चौतीस हजार युवा प्रशिक्षणार्थ्यांना देखील संबोधित केले. तसेच त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रमुख पदाधिकारी यांना देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यांच्याकडून कमीत कमी राज्यातील एक लाख चौतीस हजार युवा प्रशिक्षणार्थ्यांपैकी कमीत कमी पंधरा हजार प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी चक्काजाम आंदोलनामध्ये उपस्थित राहण्यासंदर्भाचे आवाहन त्यांच्यामार्फत करण्यात आलेले आहे. पाहूयात सविस्तर या चर्चेदरम्यान त्यांनी काय संबोधित केलेलं आहे ते.
नागपूर येथील पंचवीस ऑगस्टच्या चक्काजाम आंदोलनाच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये होत असलेल्या बैठकीसाठी उपस्थित ज्यांनी या संघटनेची बीजारोपण केलं ते तुमचे आमचे सर्वांचे लाडके अनुप सर, या बैठकीला उपस्थित असलेले आपल्या अमरावती जिल्ह्याचे आकाशजी गडपाल सर, नागपूरचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय साईराज जनबंधू सर आणि जालन्याहून आलेले आमचे आनंद तारक सर. आता सगळ्यांची नावं मी घेऊ शकतो, पण आता सर्वांची नावं घेऊन वेळ आपला अगोदरच झालेला आहे. या नियोजनामध्ये उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, प्रशिक्षणार्थी बंधूंनो, आपल्या बैठकीमध्ये सांगोपांग चर्चा झालेली आहे. आज आपल्या सर्वांच्या उत्साहावर पुढचे आंदोलन कसे करायचे का नाही करायचे हे आपल्या उत्साहावर ठरणार होतं. पण जेवढे प्रशिक्षणार्थी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांचा उत्साह पाहता, विशेषतः नागपूर जिल्ह्याच्या अध्यक्षाचा उत्साह पाहता, आणि इतर विदर्भातील अकरा दहा जिल्हे म्हणजे अकरा जिल्हे आणि मराठवाड्यातील आठ जिल्हे अशा एकोणीस जिल्हाध्यक्षाशी संवाद आजच्या मीटिंगमध्ये झालेला आहे. आणि या सर्व जिल्हाध्यक्षांचा उत्साह पाहता या पुढील काळामध्ये लढायचं आणि शासनाशी भिडायचं हा संकल्प आजच्या बैठकीमध्ये करण्यात आलेला आहे. आणि या बैठकीमधून या निद्रिस्त अवस्थेमध्ये झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला जागा करण्यासाठी राज्याच्या राजधानीमध्ये अनेक आंदोलनं आपण केली, पण राज्याच्या राजधानीमध्ये अनेक आंदोलनं करून आज राज्य सरकारला जाग आलेली नाही आहे अशा प्रकारचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. म्हणून ज्या विदर्भातून राज्याचं नेतृत्व केलं जातं त्या विदर्भाचे सुपुत्र आदरणीय देवेंद्रजी फडणवीस या राज्याचं नेतृत्व करतात आणि या राज्यातल्या बेरोजगार तरुणाच्या हाताला कायमस्वरूपी रोजगार मिळण्यासाठी आम्ही अनेक आंदोलनं आझाद मैदानावर केली. परवाचं विराट धडक मोर्चाचं चित्र तर शासनाला हादरा देणार होतं, संपूर्ण राजधानी हादरली, पण शासनाला जाग अजूनही आलेली नाही. म्हणून राज्याचं नेतृत्व करणाऱ्या उपराजधानीमध्ये या नागपूरमध्ये आणि या राज्याची व्यवस्था, राज्याचा कारभार ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली संविधान आहे त्या संविधानाच्या माध्यमातून आपला राज्य कारभार चालतो आणि त्या संविधानाची शपथ घेऊन राज्य कारभार करणाऱ्या या राज्य सरकारला या राज्यातल्या बेरोजगार तरुणाच्या हाताला रोजगार द्यायची प्रामाणिक इच्छा नसल्यामुळं या राज्य सरकारला जागा करण्यासाठी नागपूरच्या संविधान चौकामध्ये येणाऱ्या पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता नागपूरच्या संविधान चौकामध्ये महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी या चक्काजाम आंदोलनामध्ये सहभागी होतील. आणि आत्ता झालेल्या बैठकीमध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातून एकोणीस जिल्ह्याचा आढावा आपण घेतलेला आहे. त्या आढावा आपला थोडक्यात महाराष्ट्रातील सर्व जिल्हाध्यक्षांना, प्रशिक्षणार्थ्यांना लक्षात यावा म्हणून मी जरा हे खुलासा करतोय. आज झालेल्या मीटिंगमध्ये नागपूरच्या जिल्हाध्यक्षांनी साईराज जनबंधू यांनी एक हजार प्लस प्रशिक्षणार्थी आणण्याचा संकल्प केलाय. त्या साईराज जनबंधूचा प्रचंड टाळ्याच्या कडकडाटामध्ये आपण स्वागत करा. अमरावतीचे जिल्हाध्यक्ष आकाशजी गडपाल सरांनी सांगितलंय, आम्ही एक हजार प्रशिक्षणार्थी प्लस प्रशिक्षणार्थी आपण आणू. आणि चरण बनसोड गडचिरोलीचे गडचिरोलीचे चरण बनसोड सातशे प्लस प्रशिक्षणार्थी आपण घेऊन येतील. भास्करराव फरकुंडे गोंदियाचे यांनी दीड हजार प्लस, त्यांना टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा. दीड हजार प्लस आणण्याचा त्यांनी संकल्प केलाय. चंद्रपूरचे लक्ष्मण दानव यांनी पाचशे प्लसचा संकल्प केलाय. वर्ध्याचे धर्मेश तिमसाने तिमसे सर पाचशे प्लसचा संकल्प आहे. सुनील गोळेकर यवतमाळ पाचशे प्लसचा संपर्क आहे, संकल्प आहे. सूरज अवचार वाशिम पाचशे प्लसचा संपर्क आहे, संकल्प आहे. अकोल्याहून जमीर सरांचा दोनशे प्लसचा संकल्प आहे. मंगेश भगत बुलढाणा सातशे प्लसचा संकल्प आहे. अक्षय गायधने भंडाऱ्याहून एक हजार प्लसचा संकल्प आहे. मराठवाड्यातून सुखदेव भिसे सर जालना यांनी पाचशे प्लसचा संकल्प केलाय. लातूरहून अनिकेत मांदळे सरांनी दोनशे प्लसचा संकल्प केलाय. धाराशिवहून रेश्मा कोळी दोनशे प्लसचा संकल्प केलाय. नितीन आगम पाटील बीडहून एक हजार प्लसचा संकल्प केलाय. त्यांचाही टाळ्या वाजवून आपण मराठवाड्यातून मोठी संख्या त्यांनी आणतो म्हणलेत. गातोंडे सरांनी छत्रपती संभाजीनगरचे पाचशे प्लस प्रशिक्षणार्थी आणण्याचा संकल्प केलाय. गोविंद तडस यांनी हिंगोलीहून दोनशे प्लसचा संकल्प केलाय. शिवशंकर सरांनी परभणीहून दोनशे प्लसचा संकल्प आहे. गोपाळ अरसुरे सर अरसुळे सरांनी नांदेडहून तीनशे प्लसचा संकल्प आहे. आणि इतर महाराष्ट्रातल्या चार विभागामधून दोन हजार प्रशिक्षणार्थी आपणाला सर्वांना प्रयत्न करून या ठिकाणी आणायचा आपण संकल्प करतोय. हा संकल्प पंधरा हजार दोनशे प्रशिक्षणार्थ्याचा संकल्प होतोय. संविधान चौकामध्ये पंधरा हजार दोनशे डोकी जर दिसली, राज्याच्या राजधानीमधलं देश राज्याचं नेतृत्व करणाऱ्या उपराजधानीमध्ये जर पंधरा हजार दोनशे प्रशिक्षणार्थी या संविधान चौकात आले तर या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नक्कीच या महाराष्ट्रातल्या बेरोजगार तरुणाच्या हाताला कायमस्वरूपी नियमित रोजगार देण्याचा संकल्प केल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास मी तुम्हाला देतो. म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना आपल्या या मीटिंगच्या नागपूरच्या या हरिसिंह सभागृहाच्या या गार्डन मध्ये झालेल्या मीटिंग मधून मी महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन करतो, हात जोडून प्रार्थना करतो, भावानो, आम्ही तुमचा लढा हा तुमच्या कायमस्वरूपी हक्काचा लढा आम्ही मनावर घेऊन लढतोय, पण ज्यांना रोजगार पाहिजे त्यांनी सुद्धा मनावर घेतलं पाहिजे. तुम्ही जर लढायला तयार झालात तर आम्हाला हिंमत येते, आम्हाला किंमत येते. प्रशिक्षणार्थी असतील तर प्रशिक्षण शासन आपल्याला झुकेल, वाकेल आणि आपला प्रश्न सोडवेल. म्हणून बाबानो, उगा काहीतरी झटक्यात कुठेतरी हो अशी काहीतरी जादूची कांडी फिरवतो आणि मी तुम्हाला रोजगार देतो असं म्हणणाऱ्यापैकी भंपक गोष्टीवर विश्वास ठेवणारा बालाजी पाटील चाकूरकर, अरुण चव्हाण सर, प्रकाशदादा साबळे, माजी खासदार हरिभाऊ राठोड सर नाहीत. म्हणून प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळण्यासाठी आम्ही चंग बांधला आहे. तुमच्या हाताला कायमस्वरूपी रोजगार मिळेपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. पण तुम्ही सुद्धा या निद्रिस्त अवस्थेत असलेल्या सरकारला भेटण्यासाठी तुम्ही नागपूरच्या संविधान चौकात या आणि या उपर जर राज्य सरकार वाकत नसेल तर हा बालाजी पाटील चाकूरकर महाराष्ट्रातल्या विदर्भात किंवा मराठवाड्यामध्ये प्राणांतिक उपोषण करण्याचा निर्णय आठ सप्टेंबरला केलेला आहे. त्याचं स्थळ आपण पंचवीस ऑगस्ट दिवशी आपण घोषित करू. म्हणून आपण सगळेजण मनावर घ्या आणि नागपूर जिल्ह्यातल्या सर्व प्रशिक्षणार्थीची आता खूप मोठी जबाबदारी आहे. या आंदोलनाचं सगळं जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे. बाहेरून आलेले प्रशिक्षणार्थी इथे काही करू शकणार नाही. तुम्ही स्थानिकच्या लोकांनी जबाबदारी अंगावर घ्या. आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि उद्या आपली पत्रकार परिषद आपली होईल. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपली सर्व बातम्या हायलाइट होतील. म्हणून मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहा आणि आपण सगळेजण दिलेला शब्द पाळण्यासाठी आजपासून सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हीसीच्या माध्यमातून, गुगल मीटिंगच्या माध्यमातून प्रशिक्षणार्थ्यापर्यंत, तालुका गाव पातळीपर्यंत, सर्व आस्थापनेपर्यंत पोहोचा अशा प्रकारचं मी नम्रपणे आवाहन करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.